दादा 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 इधर आओ तो.
हाँ, देख रहे देख रहे देख रहे देख रहे.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी गोऱ्याची एक नंबर.
और की डालना था इसको एक आधी बार.
व्यवहार चालू आहे या ठिकाणी.
वो नाना नाना पास से पैसे ले क्या मंगाने लादे बोला.
अधिक पकड़ रहे. 40,000 मला कितने का लेते?
आज छोड़ना तू व्यापारी है, फट कर बोल के
हाँ, कितने का लेते?
बोलो
ओ शकील.
ठंडी मत लाना, दो लाना, दो दो पानी बोतल.
बोलो बोलो बोलो. 17,000 का दो. जान दो. 16 साल का 17,000 का, 17 का दो, 18 का दो.
35 का, 35 का, 30 का, कितने का लेते?
चलो देखो तुम आप इच्छा करो, तुम बस बोले तुम्हारे को
ऊपर नहीं, ये लो तुम्हारे नोट, मान उसको, चलो इधर मान मान.
साहेबा शेठ नमस्कार.
नमस्कार.
दिला गेला का?
याचा व्यवहार काल झाला होता.
बरोबर.
इथे ते लग्न होते, शिंदखेड्याचे होते ते.
हो हो
मला म्हणजे काल व्यवहार झाला, त्यांनी 10,000 हिसाब दिला. आता फोन पे पैसे टाकले.
बरोबर.
आता यांना याचा व्यवहार 32,000 रुपयाला झालेला आहे.
किती व्यवहार झालेला आहे? 32,000ला व्यवहार झालेला आहे. दाताला कसा होता?
दाताला चार होता बघा.
दाताला चार दात होता. काही गाड्याला चालू आहे का?
गाड्याला चालू.
गाड्याला चालू आहे मित्रांनो. चार दात होता, व्यवहार झालेला आहे. 10,000 रुपये इसारा दिलं होतं.
गाडीत टाकून द्यायचं आहे.
बरोबर. काल व्यवहार झाला होता, आज बाकी पैसे देणार आहेत ते.
काल झाला होता.
बरोबर. क्वालिटी एक नंबर आहे. दाताला चार दात आहे. गाड फक्त 32,000ला दिला आहे.
32ला दिला फक्त. 32,000 रुपयाला व्यवहार.
बरोबर. 32,000ला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. चाललाय आता तो.
गाडी उतारा आता.
दोन कमी 70.
विकास तेच सांगितलं वीराना नाही.
बोला बरं.
तेच सांगितलं त्या बैलाली काय बाबा साहेब
गुडघ्यावर नका चालू, मी जसं बोल राहिलो ना तसं बोला. 65,000 द्या.
आणा नाही जा, कोण आहे त्या भाऊ सांगितलं जाणं हो.
हा हा चालू चालू. बरं 63. झाडा बोला हो.
हे बैल कोण जाय विकास सांगितलं आहे.
दोन एक एक थोडा गोंडा आहे.
कोणी घेणार आहे?
63,000. बरं 62,000.
1.35
हात सोडा आणि मन मोकळं बोला हो दादा, फरक लई आहे तुमचा अजून.
घेतो दादा.
एवढा फरक नाही पडायला पाहिजे. एवढा लवकर नका थांबू तुम्ही, बोलत राहा तुम्ही.
बदलाय का त्यांचा?
हा बदला त्यांचे दोन बैल आहे वरून ते 30-35 हजार म्हणून राहिले.
बदलाय. हो. 30-35 हजार म्हणतायत वरतून. बदला पाहिजे.
आणि इकडे
ए सोमटू पुढे पाठी जाऊ जाऊ दे पुढे. अकल जाऊ दे पुढे.
ए भुरिया.
नाही कसा वाढ समोर
फरक तुम्ही ठेवू राहिले, मी नाही ठेवला फरक. सगळी गॅरंटी,
बोलतात का?
फुल गॅरंटी.
बदली करून देऊ, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
तुमची दावा नाही.
थांबा 2 मिनिटं. काय झालंय?
63,000 सांगितले त्यांना.
पहिला दाखवा त्यांचे कोणते, कुठले तुम्ही दादा?
दाखवा बघू.
आपल्याकडनं मागच्या हप्त्यात 11ला बैल जोडणी केली.
गोरे
हा.
ते द्यायचे का?
एक
किती सांगितले तू?
63, 30-35 म्हणून राहिले.
त्यांनी काय सांगितले? म्हणू दे, काय हरकत नाही. बरं 61,000 कमी मागणाराच घेतो. त्यांचे बैल देऊन मी 61 सांगितलेले, त्यांनी 35,000 केलेले.
बरोबर, मागू द्या. 35 मागितलं.
पाहू आता काय होतं तर.
दादा हात सोडा, मन मोकळं बोला हो तुम्ही.
काय जण हात
बरं बोला पटापटा.
40,000 रुपये
दादा 40,000 केलेले त्यांनी, त्यांनी 40 केलेले.
40,000 रुपये केलेले आहेत.
बरं 60, 58,000.
बरोबर.
बोला पटापटा बोला.
त्याच्यावर नाही चालणार आपल्याला.
तुम्ही सीझनवर दुसरा अकाउंट टाकणार, इथं टाइम नाहीये. हा द्यायला बी घ्यायला बी टाइम नाही इथं. रेल्वे तिकीट आहे.
चला बोला पटापटा, हात सोडा हो भाऊ.
सांगितले अनवर शेठ.
ते म्हणता फक्त वापस नका पाठवू आम्हाला, नावावर येले आम्ही.
बरं बोलू द्या, वापस बी पाठवणार. तुमची अपेक्षा तिथपर्यंत सांगा. थोडं जवळ तुम्ही या, थोडं मी येतो.
नाही, आता अपेक्षा संपली आपल्याला.
बरोबर आहे, बरोबर सांगितलं.
58, 57
यांची अपेक्षा समजू राहिले, ती 50 बी देत नाही,
असं
50 बी नाही देत ते.
काही हरकत नाही.
आपली अपेक्षा तेवढी त्याच्यावर
बरं 55.
अपेक्षा कोणाची पुरी नाही झाली हो. आणा इकडं, तुम्हाला पटला तर घ्या, ना तर नोट घेऊन जा.
नाही. नाही, त्याच्यावरती नाही.
तुमची काही बळजबरी नाही आपल्याकडे. तुमची काही स्टेटने नावावर करायची आम्हाला. शेट काही बोलू नका. 45,100 वर व्यवहार करा. जाऊ द्या, मारा
अरे अरे
जेव्हा मारा.
ताप.
अरे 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 तसं बोललो नाही मी, तसं बोललो नाही त्यांना.
मारा हो का?
त्यांना 55,000 सांगितले.
55 आणि 50 बी देत नाही ते.
शेठ ते देत नाही ना, मारा ना ताप, जाऊ दे ना, नावावर आले ना गिराईक.
बरं राऊंड फिगर द्या 50.
काहीच बोलू नका. 45,100 घ्यायचे आणि ताप मारून द्यायची, जाऊ द्या.
नाही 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 हो अनवर शेठ नाही.
अरे घ्या हो, आज गिराईक नाही त्याच्यामुळं.
बरं जा, दिले जा.
हॅलो.
हॅलो, त्यांचे बैल घेऊन 50,000 रुपये घेतले.
सांगा नाव.
नाही, सॉरी
बैल बदला
45, 45,
सॉरी सॉरी, इकडे 45 घेतले. नाव सांगा,
45,000 रुपये बैल बदला, 45,000.
45 100 धरा.
नाव सांगा तुमचं.
इकडे या.
हा, सांगा नाव सांगा.
या, नाव सांगा आपलं.
अक्षय राजेंद्र देवरे, उमराणे.
अक्षय राजेंद्र देवरे, राहणार उमराणे. कसा गेला सेड व्यवहार?
अक्षय राजेंद्र उमरे, सोनाण्याचे ना,
देवरे, देवरे
हो, उमराण्याचे ते.
देवरे, उमराणे.
उमराण्याचे. त्यांचे बैल घेऊन फक्त 45 घेतले दादा.
फक्त 45,000 रुपये.
50ची थापे दादा.
बरोबर.
आहे का मान्य? मन मोकळा?
काय मान्य आहे हो?
40च भेटतील.
नाही नाही नाही, 2 मिनिटं. हा हा किंवा नाही सांगा, ते बाकी जाऊ द्या. हा, मग ते सांग, तुम्हाला मान्य आहे का? नंतर लावला नको. मी 50 घेत नाही, 45च घेणार आहे मी. 50 घेत नाही आणि शब्द मोडत नाही आणि गिऱ्हाईकाला वापस पाठवत नाही माझ्या नावावर दिल्या
नाही, अजिबात नाही.
ते म्हणले होते वापस पाठवू नका फक्त, त्याच्यामुळे
घरी.
बरोबर, पण दिले 100% पण.
व्यवहार केलेला आपण 5,000 आणि कमी.
बरोबर.
जा. पक्का इसार द्या, बाजूला भागा थोडं मन पैसे द्या. पक्का इसार द्या फक्त. पुणेवाले लाखाला बैला मागून राहते, हे बी सांगतो तुम्हाला. पण इथून गेले ना पाच गाडी
नाही, आता नाही. पाच फोन पे थोडे बांधा ना, बाजूला बांधा ना.
मागं बाना जा, गाडी लावून घ्याला. जाणार आहे का तुम्ही? यांची गाडी आहे. हा, दोन आणायचे. लेटर करून द्यावं लागेल तुम्हाला बरं का.
काय रंगी.
गाडीमध्ये एकदा मोजकी भाषा राहते.